नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते लोकमतमध्ये. काहीच दिवसांवरती शिवराज्याभिषेक सोहळा येऊन ठेपलेला असतानाच रायगडावरती एक अभूतपूर्व असे उपकरण आहे जे सा सापडलेलं आहे आणि त्याचमुळे इतिहासप्रेमी असतील आणि त्याचबरोबर शिवप्रेमी आहे त्यांची उत्कंठा आहे ती आपण पाहतोय की हे नेमकं उपकरण काय आहे, कशा पद्धतीने याचा वापर होत होता. तर रायगड विकास प्राधिकरणचे अध्यक्ष युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे की जे उपकरण सापडलेलं आहे, जे रायगडवरती आहे, त्याच संदर्भात आपण चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत आहे, त्यांच्याचकडनं जाणून घेणार आहोत. सर, नेमकं हे उपकरण काय आहे, त्याचा उपयोग कसा होतो आणि त्याच्या रचनेबद्दल थोडक्यात माहिती आम्हाला सांगा.
प्राचीन काळापासून मानवानं ग्रह, नक्षत्र, तारे यांचा अभ्यास करण्यासाठी काही उपकरणं विकसित केली. त्याच्यामधलं ज्याला इंग्रजीमध्ये ॲस्ट्रोलॅब म्हणतात असं हे एक साधं उपक्रम उपकरण आहे. ग्रीकमध्ये याचा उद्भव झालेला असं म्हटलं जातं, पण आपल्या प्राचीन संस्कृत ग्रंथांमध्ये सुद्धा याचे उल्लेख सापडतात. याला यंत्रराज सुद्धा असं म्हटलं जातं. आणि या उप साधं सिंपल उपकरण असतं, लहान तळहाता एवढं, आणि त्याच्यावर आकडे असतात अक्षांशाचे आणि अक्षांश, रेखांश आणि ग्रह आणि नक्षत्र ताऱ्यांचं. म्हणजे उपकरण उपक उपकरण जे आहे ते म्हणजे आपली जी पृथ्वी आहे त्याचा अर्ध जो आपल्याला डोम दिसतो, सगळा हाफ डोम जो दिसतो त्याची फिजिकल प्रतिकृती म्हटली तरी चालते, अशा पद्धतीचं उप हे उपक उपकरण आहे. आणि रायगड सारख्या ठिकाणी हे उपकरण सापडणं हे एक वेगळी बाब आपल्याला आता वाटते. पण मध्ययुगामध्ये, त्याच्या अगोदर आणि त्याच्यानंतर, कारण अठराव्या शतकापर्यंत हे उपकरण वापरलं जात होतं. दर्यावर्दी लोक हे वापरायची, ताऱ्यांची दिशा सम तारे समजण्यासाठी, ज्योतिषी वापरायचे. ह्याच्यामधले या उपकरणाचे दोन तीन उपभाग आहेत तशाच पद्धतीची. ती उपकरणं ही पृथ्वीचं गुरुत्वाकर्षणानुसार आपली जी काही टे टेपर येतोय त्याला ते मोजण्यासाठी वापरणारी सुद्धा काही उपकरणं आहेत. आणि रायगड किल्ल्यावर शिवाजी महाराजांनी ज्या काही गोष्टी केल्या त्या खूप आधुनिक गोष्टी वापरून केलेल्या आहेत. यातून हे आपण एक सिद्ध होऊ शकतं. फक्त या उपकरणामध्ये उपकरण जे मिळालेलं आहे त्याच्यावर देवनागरी लिपीमधले आकडे आहेत. ते जे ते फोटोग्राफ बघितल्यानंतर लक्षात येतं देवनागरी लिपीमधले अंकन आहे, ते सगळे आकडे जे आहेत ते देवनागरीमध्ये आहेत. त्याच्यामध्ये अक्षांश असं सुद्धा एका वरच्या पट्टीवर लिहिलेलं आहे. आणि अशा पद्धतीचे अनेक उपकरणं आपल्याला अनेक संग्रहालयांमध्ये याविषयीचे कलेक्शन करणारे जे आहेत त्यांच्याकडं उपलब्ध आहेत. फक्त रायगड किल्ल्यावर ज्या ठिकाणी हे मिळालेलं आहे अशी माहिती मिळते पोस्टमधून संभाजीराजेंच्या, त्याच्यानुसार ते जे ठिकाण आहे ते अष्टप्रधानांचे जे वाडे आहेत, सलग असे आठ वाडे आहेत कुशावर्ताच्या बाजूला, त्या ठिकाणी हे मिळालेलं आहे असं उत्खननामध्ये दिसून येत आहे. आणि रायगड किल्ला हा शिवाजी महाराजांच्या नंतर सुद्धा काही काळ तो मोगलांच्या ताब्यात होता. म्हणजे जवळजवळ एकोणनव्वद पासून सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे तेहतीस पर्यंत मोगलांच्या ताब्यात होता. त्यानंतर परत मराठ्यांच्या ताब्यात सतराशे तेहतीस ते अठराशे अठरा पर्यंत होता आणि इंग्रजांनी मग तो जिंकून घेतला. त्यामुळे एवढ्या मोठ्या जे काही कार्यकाल आहे शिवाजी महाराजांच्या काळापासून ते पुढचा काळ, येत्या कुठल्या कालावधीतलं ते उपकरण उपकरण आहे नेमकं याचा आपण अभ्यास केला पाहिजे आणि तपास घेतला पाहिजे.
नक्कीच, पण त्याचबरोबर सर आपण दिशादर्शक यंत्र अनेक अनेक पाहिली, मात्र ह्याच्यावरती आपण पाहतोय की आपल्याला काही विशिष्ट प्राण्यांच्या आकृती आपल्याला दिसून येतात, त्याचा अर्थ काय, कसा पद्धतीने तुम्ही तुमचा अभ्यास काय सांगतो?
नाही, माझा या उपकरणांचा जास्त ॲस्ट्रॉलॉजीचा अभ्यास असायचा जास्त संबंध नसतो, पण ह्याच्यावर जे प्राणीची मुख कोरलेली आहेत ते शेपूट आणि मुख आहे, ते एकतर कुर्मा असेल म्हणजे कासव असेल किंवा मगर असेल, मकर म्हणतात त्याला. आणि दोन्हीही आपल्या ह्याच्यामध्ये शुभचिन्ह म्हणून वापरले जातात. मकर तर आपल्याला माहित आहे की ही गंगेचं प्रतीक आहे, गंगेचं वाहन आहे, आणि कुर्म सुद्धा आपल्याला आपल्या मंदिरांमध्ये वगैरे ते असतं. त्यामुळे ते करताना त्या कलाकारानं दिशा दर्शवण्यासाठी जी दोन टोकं लागतात त्यांच्या मुख केलेली आहेत, त्या टोकांच्या पाठीमागच्या बाजूला त्यांनी ती मुख केली आणि ते एक ॲस्थेटिक त्यांनी सांभाळलेलं आहे त्याच्यामधलं, हे असं दिसतंय त्याच्यात.
नक्कीच, पण त्याचबरोबर आपण रायगडावरती आता उत्खनन जे चालू आहे त्याच्यामध्ये पाहिलं तर अनेक अशा यंत्रसामुग्री असतील किंवा अनेक अशा गोष्टी आहेत ज्या आज आपल्याला आश्चर्यचकित करतात, अचंबित करतात. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये वापरण्यात आलेल्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याचा आधुनिकतेशी किती जोड आहे तो आपल्याला आत्ता जाणवून येतोय. मात्र दूरदृष्टी असेल आणि त्याचबरोबर इतर गोष्टींचा विचार करून शिवाजी महाराजांनी या सगळ्याच यंत्रसामुग्रीचा वापर आपल्या स्वराज्यामध्ये केलेला होता आणि अनेक अशी साधनं आहेत जी आपल्याला रायगडावरती पाहायला मिळतात. या सगळ्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे पर्जन्य माप जे मोजलं जातं त्यासाठीच त्या ठिकाणी एक शाळा होती, त्या ठिकाणी हे यंत्र सापडलं असं म्हटलं गेलेलं आहे पोस्टमध्ये.
पर्जन्य मापक म्हणून ओळखली जाणारी एक लहानशी वास्तू त्या ठिकाणी आहे.
संशोधकांच्या मध्ये ते पर्जन्य ते काही ठिकाणांच्या नोंदी नसल्यामुळं कागदोपत्री हे आपण तर्काच्या आधारावर ते पर्जन्यमापक आहे असं काही लोक म्हणतात. काही लोकांचं म्हणजे काही लोक टपबात सुद्धा असल्यासारखं म्हणतात त्याला. ते नेमकं काय माहित नाही, पण आता ते पर्जन्यमापक म्हणून ओळखलं जातं. शिवाजी महाराज हे आधुनिकतेची कास धरणारे होते, ते फॉरवर्ड फॉरवर्ड विचार करणारे होते. हे त्यांनी जी तलवारीच वापरल्या त्या तलवारींना त्यांनी बाहेरची ब्लेड वापरलेत, सोलंगनमधून आलेली, टोलॅडोमधून आलेली तोफा वापरल्या त्या त्यावेळेला सुद्धा त्या फ्रेंचांच्याकडून घेतलेत, इंग्रजांच्याकडून घेतलेल्या आहेत. बांधकाम शैलीमध्ये सुद्धा शिवाजी महाराजांच्या काही किल्ल्यांच्या पोर्तुगीजांचा प्रभाव आपल्याला दिसून येतो, म्हणजे पोर्तुगीज आर्किटेक्टचा प्रभाव आपल्याला दिसतो. एवढंच काय, त्यांनी फ्रेंच इंजिनियर सुद्धा मागवलेले होते जिंजी सारखा किल्ला बांधताना. ही पत्र आहेत सगळी. आरमाराची उभारणी करताना त्यांनी पोर्तुगीज आणि इंग्रज कारागीर आरमार उभा करताना त्यांनी मदत घेतली होती. त्यामुळं जे जे आधुनिक, जे जे जगामध्ये त्यावेळेला सर्वोत्तम, ते ते शिवाजी महाराज महाराजांनी वापरले. एकच उदाहरण तुम्हाला सांगतो की शिवाजी महाराजांच्या त्या राज्याभिषेकाच्याच वेळेला हेनरी ऑक्सिंडन शिवाजी महाराजांना तिथे भेटायला आलेला होता. तर त्यावेळेला नारायण सिनवी आणि निराजी रावजी मधला काही पत्रव्यवहार प्रसिद्ध आहे, प्रकाशित झालेला आहे. त्याच्यामध्ये त्यांना वाटलं की आपण शिवाजी महाराजांना तुर्की आणि अरबी घोडे देऊया तर ते खुश होतील. तर निराजी रावजींनी त्यांना सांगितले की तुर्की आणि अरबी घोड्यासारखे शेकडो घोडे महाराजांच्या बागेमध्ये आहेत. याचा याचा अर्थ असा आहे की त्यावेळेला ती जी सर्वोत्तम ब्रीड होती घोड्यांची युद्धासाठी वापरली जाणारी, ती सुद्धा महाराजांच्याकडे होती. एवढंच काय एक पत्र उपलब्ध आहे की महाराजांनी डच घोडा सुद्धा मागवलाय. डचांच्याकडनं त्यांनी डच डचांमध्ये जी घोड्याची ब्रीड असते ती मागवलेली आहे. म्हणजे जे जे सर्वोत्तम, जे जे चांगलं, ते फक्त मग इथल्या भूमीतलंच असावं असं नाही, ते बाहेरचं असलं तरी ते आपल्या उपयोगात आपण आणलं पाहिजे, आपण पुढे गेलं पाहिजे. हेच सांगणारे ही गोष्ट उत्खननातून सुद्धा आता नव्यानं पुढे आला.
नक्कीच. याचबरोबर सर अजून एक शेवटचा प्रश्न की आता हे उपकरण सा सापडलेलं आहे, त्याचा नेमका जतन कसं व्हावं असं तुम्हाला वाटतं, ते कुठे ठेवण्यात यावं असं वाटतं? कारण की अनेक वस्तू संग्रहालय आहेत, त्याचबरोबर रायगडवरती पण अशा पद्धतीच्या अनेक वस्तू सापडल्या, त्यांचं देखील जतन केलं. या उपकरणाचं जतन कसं व्हावं असं तुम्हाला?
खरं तर रायगड किल्ल्यावर जे जे काय मिळेल ते ते सगळंच त्या किल्ल्यावर किंवा किल्ल्याच्या खाली, म्हणजे रायगड म्हणजे का नुसता वरचा किल्ला नाही आहे, तर पाचाड, रायगडवाडी हा सगळा भाग येतो, सगळा रायगड माची सगळा तो भाग. त्या ठिकाणीच एक सर्वोत्तम संग्रहालय फक्त ते रायगड किल्ल्याच्या साठीच असेल आणि शिवाजी महाराजांचं हे काही वेगळे वेगळे पैलू आहेत आणि जे दुर्मिळ गोष्टी आहेत सगळ्या, म्हणजे नवीन प्रतिकृती नाही तर दुर्मिळ सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी ठेवल्या जाव्यात आणि त्याचे एक चांगलं शानदार संग्रहालय व्हावं अशी अनेक कित्येक पिढ्यांची मागणी आहे म्हटलं तर चालेल. ती शासनानं त्वरित पूर्ण करावी. त्याचबरोबर रायगडावर अजून अनेक भागामध्ये उत्खनन झालेलं नाही ते सगळं उत्खनन पूर्ण करावं. रायगडावर शास्त्रीय उत्खनन व्हायच्या अगोदर तिथल्या इलाका पंचायतीनं डेब्रिज क्लिअरन्स केलेला होता. तो सगळा डेब्रिज म्हणजे उचललं आणि सगळं त्या बालेकिल्ल्याच्या खाली ते टाकलंय. ती सुद्धा परत उत्खनन शास्त्रानुसार त्याचं सुद्धा चाळणी लावून त्याच्यामध्ये काही लहान सहान गोष्टी मिळतात का हे सगळं बघितलं पाहिजे. रायगड किल्ला आणि रायगड किल्ल्याचा पायथा या ठिकाणी सुद्धा उत्खनन व्हावं. अनेक नव्यानं गोष्टी त्याच्यातून मिळतील आणि त्या सगळ्या संग्रहित करून ठेवाव्या.
नक्कीच अनेक गोष्टी आहेत ज्या आज अजूनही आपल्या समोर आलेल्या नाहीत रायगडावरील. मात्र दरवर्षी आपण शिवराज्याभिषेक सोहळा असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, या दोन्ही मोठ्या सोहळ्यांना रायगडावरती शिवप्रेमी असतील, इतिहासप्रेमी आवर्जून उपस्थित राहतात. आणि त्याचबरोबर या ठिकाणचं जे वास्तुशास्त्र असेल, त्याचबरोबर तेथील त्या भूमीतील सगळी पावनता असेल, ह्या सगळ्यामध्येच विलीन होण्याचा एक लहानसा प्रयत्न असतो ह्या शिवप्रेमींकडून होत असतो. मात्र अशा पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टी ज्या वेळेला समोर येतात त्यावेळेला शिवरायांची दूरदृष्टी आहे ती ह्यातून आपल्याला प्रत्येक वेळेला सिद्ध होत असते. आणि अशाच पद्धतीचे हे दिशादर्शक यंत्र आहे जे रायगडवरती सापडल्यानंतर शिवप्रेमींमध्ये एकच आनंद आपल्याला दिसून येतो. आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीने इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी सांगितलं की ह्या सगळ्याच वस्तू आहेत, ज्या गोष्टी आहेत त्यांचं जतन होणं अधिक आवश्यक आहे आणि त्याचबरोबर त्याचं एक सुंदर असं वस्तू संग्रहालय करणं गरजेचं आहे, कारण हा अमूल्य असा ठेवा आहे भारतातील आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील, तो सर्वांपर्यंत पोहोचणं अधिक गरजेचं आहे. याचबरोबर मी येथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.